हॅलो एव्हरीवन, आणि आज मी आईला आणि आमच्या पप्पांना फिरायला घेऊन आले आहे आणि आम्ही समुद्राच्या जेटीवर बसलेले आहोत. तुम्हाला सांगू का, फर्स्ट टाईम मी जेटीवर बसले आणि हे बघा, मस्त आहेत ना? कसं वाटते तुला आई? आम्ही मस्तपैकी लंच केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आता फिरायला आलो आहे आणि आता ही जेटी चालू होणार आहे. ॲक्च्युली मला पाण्याचं खूप भीती वाटते, पण जय श्रीराम, जय बजरंगबली स्वामी. सो किती वाजले आता? 2:10 झालेत. हां, आता मी तुम्हाला नंतर पुढे पुढे दाखवतो. हां, आम्ही कुठे गेले ते बघा.
सुटेल.
आता सुटेल ना? बाय, नंतर भेटूया आपण परत.
जोपर्यंत तिकीट काढतायत ना तोपर्यंत.
अच्छा, जोपर्यंत तिकीट काढतायत ना तोपर्यंत जेटी थांबून राहते बघा. सो मी तर फर्स्ट टाईम बसते. आई आणि पप्पा आहेत ना आमचे, ते अनेक वेळा फिरायच्या ह्याच्याने ते यायचे, संध्याकाळचे बसायचे आणि मस्तपैकी भाईंदरला राऊंड मारून यायचे. सो आज आई पप्पांना फिरायला आणलं. आम्ही लहान असताना आई पप्पा आपल्याला आणायचे ना फिरायला, मग आता मी त्यांना फिरायला आणलं. आता जस्ट जस्ट ताईशी व्हिडिओ कॉल केला आहे. ताई बाहेर आहे जरा कामानिमित्त. सो आता आम्ही एन्जॉय करतो, नंतर बोलतोया. बाय. बोट आता सुटलेली आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत फिरायला. ये मी फर्स्ट टाइम बसले हा जेटीवरती. तेव्हा पान कोंबडे, पान कोंबड्या नाही आणि पान कोंबड्यांनो टाटा. आम्ही फिरायला चाललो, आपण फिरायला चाललो. आता आम्ही इकडे जाणार मामाच्या गावाला भाईंदरला, तिकडनं परत दुसऱ्या बोटमध्ये बसून रिटर्न. <laughs> सो आता आम्ही इथपर्यंत आलो. किती मस्त वाटते ना? आणि इकडे आई आणि पप्पा बसलेले आहेत. मस्तपैकी आता आम्ही त्या टोकावर जाणार. बघा, दिसते तुम्हाला केवढे लांब आपण आलोत. मस्तपैकी मस्त वाटते ना? की वसईवरनं निघालो आणि आता आम्ही भाईंदरला पोहोचलो फायनली. आणि 3 वाजता बरोबर परत इकडनं रिटर्न आम्ही घरी जाणार, म्हणजे वसईला जाणार. सो आपण आता बघूया कसे इकडनं जे व्हेकल्स आहेत ते कसे निघतायत. हां, तर तुम्हाला पण जरा मी फिरवते ना. हे बघा, सगळे जायला लागले भाईंदरला. हे बघा,
लागली नाही तोपर्यंत.
<laughs> काय म्हणते?
लागली नाही तोपर्यंत.
मग पटापट.
उभे नाही राहिले तोपर्यंत जाता येतं.
आता थोडा वेळ थांबायला लागेल आम्हाला. बोट आता सुरू झालेली आहे.
आता आम्ही घरी चाललोय.
आणि आता आम्ही चाललेलो आहे वसईच्या जेटीला आणि आमचं फिरून झालेलं आहे ऑलमोस्ट. सो पप्पा बसले आहेत, आई बसले. आई, मजा आली का?
एकदम.
किती किती दिवसानंतर बसली तू?
4 महिन्यानंतर.
4 महिन्यानंतर. थोडं तिला बरं वाटत नव्हतं, सो विचार केला चला आपण फिरायला नेऊया. हे बघा.
गाडी दाखव, गाडी दाखव.
काय गाडी दाखवू? आई सांगते माझी गाडी दाखव. तुम्हाला दिसते का ट्रेन?
जरा पुढे आल्यावर.
हा, पुढे आल्यावर दिसेल ना. मस्त वाटते ना?
आता दाखव, आता दाखव, आता आई.
आई बघा, आई सांगते की सगळ्यांना ट्रेन दाखव. दिसते का तुम्हाला ट्रेन?
इकडे नाही, इकडे नाही.
हा, दिसते ही बघ ना, ट्रेन दिसते ही बघ. हो. जेटीमधून तुम्हाला हे दिसतं, हे किल्ला आहे हा चक्री जिन्याचा. आम्ही लहान असायचो ना तेव्हा आम्हाला असं सांगायचे की या चक्री जिन्यावरती ना 3 हंडे असायचे, त्याच्यात ना सोनं भरलेलं असायचं. आणि ते वरचे तुम्हाला दिसते, ह्याच्यात ना हंडी होते. हे तो चक्री जिना. आणि फायनली आम्ही आलेलो आहोत वसईच्या जेटीवर.
ते आता जेटीत नाही जात.
चला चला, आता घरी जायचा टाइम आलेला आहे.
आता गाड्या जातील ना?
हां, गाड्या जातील ना ते आपण बघूया. ओके.